नमस्कार, स्वरदाच्या दुनियेमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. संगीत हा विषय शिकण्याची सुरुवात आपण शुद्ध स्वर अलंकारांपासून करत असतो. शुद्ध स्वर अलंकारांच्या अनेक रचना आपण गात असतो. आता ह्याचीच गाणी तयार करण्यात आली आहेत. ही गाणी केली आहेत श्री किरण भास्कर फाटक यांनी. लहान मुलांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये शुद्ध स्वर अलंकारांची गोडी निर्माण होईल आणि त्यांचा सरावही होईल. आज आपण पहिला अलंकार बघणार आहोत. सारेगम पधनिसा सानिधप मगरेसा या अलंकारांवरचं हे एक गीत ऐकूया. सा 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 आधार स्वर हा सर्व स्वरांचा रे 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 तेजोमय हा स्वर धैर्याचा ग ग ग ग ग ग ग प्रेमाचा स्वर समर्पणाचा म म म म म म म मंगल हा सुर माधुर्याचा प प प प प प प शौर्याचा स्वर चैतन्याचा ध ध ध ध ध ध ध करुण असूनी असे धीराचा नी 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 नील नभीचा निष्कामाचा सा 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 अंत असे हा आरोहाचा सा नि ध प म ग रे सा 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 आधार स्वर हा रे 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 तेजोमय हा ग ग ग स्वर प्रेमाचा म म म मधुरतेचा प प प चैतन्याचा ध ध ध स्वर धैर्याचा नी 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 नील नभीचा सा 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 नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा.